Sharmila Thackeray यांनी दिशा सालियान मृत्यू प्रकरणी स्थापन SIT चौकशीवरून आदित्य असं काही करणार नाही असं म्हणत आदित्य ठाकरे यांची पाठराखण केली होती. त्यावरून संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी शर्मिला ठाकरे यांचे आभार मानले होते. त्यावर आता शर्मिला ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. शर्मिला ठाकरे म्हणाल्या, मला वाटतं असे आभार मानायची संधी उद्धव ठाकरेंनी मला आयुष्यात कधीच दिली नाही. किनी केस झाली तेव्हापासून आतापर्यंत जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते फक्त चिमटेच काढत असतात. किमान जो भाऊ तुमच्यासोबत लहानचा मोठा झाला त्याच्यावर थोडा तरी विश्वास दाखवाला असता तर आम्हाला कधीतरी आभार मानायची वेळ आली असती. तरी पण मी माझ्या पुतण्यावर विश्वास दाखवला. ज्या भावासोबत तुम्ही लहानचे मोठे झालात त्या भावावर तुम्ही कधीतरी विश्वास ठेवून दाखवा, मग आम्ही पण तुमचे आभार मानू, असं शर्मिला ठाकरे म्हणाले आहेत.